आजचा माझा इथे टिफिन बॉक्स रेडी आहे आणि टिफिन बॉक्समध्ये काय काय आहे ते बघण्याआधी हे बघा. मी इथे ब्रेकफास्टसाठी बनवलेले आहे टोस्ट सँडविच. ॲक्च्युली स्वराच्या टिफिनसाठी सुद्धा द्यायचं होतं आणि आम्हाला ब्रेकफास्टसाठी सुद्धा पाहिजे होतं. चीज टाकलेलं आहे. तसे तर मी सँडविचचे प्रकार खूप खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवते. तर ही चटणी आहे ती कॉमन आहे. मूठभर कोथिंबीर, अर्धी मूठ पुदिना, दोन लसणीच्या पाकळ्या, एक मिरची आणि चवीनुसार मीठ, चा थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, पाव पाव लिंबू पिळून घेतलेला आहे आणि मीठ वगैरे टाकून थोडंसं पाणी टाकलेलं आहे. थंड पाणी टाकलं तर एकदम मस्त ग्रीन कलर येतो. तर इथे चटणी रेडी झालेली आहे आणि मी एक बटाटा आणि पाव बीट असं बॉईल करून घेतलेलं आहे, कारण की फिलिंग ना जास्तच होते म्हणून मला ना कमीच ठेवायची होती, म्हणून मी हे कमी कमीच घेतलं. ह्याच्यामध्ये गाजरसुद्धा घेऊ शकतो, पण मी नाही घेतलं, म्हटलं बीट आणि बटाटाच असू देत. तर हे सर्व ग्रेड करून घेतलं छानपैकी. एकच बटाटा घेतला होता, जास्त बटाटा घेतला तर आणखीन जास्त सारण जास्त होऊन जातं, म्हणून एवढंच इनफ आहे. एवढ्याशाच सारणामध्ये ना मी चार टोस्ट ब्रेड बनवलेले आहेत. तर इथे आता मी फोडणी देऊन घेते. एक दीड पळी तेल घेतलेले, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलेले आहे आणि इथे ना अर्धी शिमला मिरची ती उभी कट करून घेतली, पण पातळ चिरलेली आहे. एक पातळ चिरलेला कांदा आहे तो मी नंतरला ॲड करणार आहे आणि थोडासा कांदा मी असं चौकोनी कापून घेतलेला आहे, तो सुद्धा फोडणीसाठी दिलेला आहे. हाय फ्लेमवरतीच मी थोडं फ्राय करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जे ग्रेट केलेलं बीट आणि बटाटा आहे ना तो सुद्धा मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये बाकी काही टाकणार नाही, फक्त ना अर्धा चमचा मी काश्मीरी मिर्च टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ, बस. हवं असलं तर आपण काळी मिरीसुद्धा टाकू शकतो, पण मी इथे टाकलं नाही आहे. मिक्स करून घेतलं आहे व्यवस्थितपणे, मीठ लागलं पाहिजे सगळ्या बाजूने म्हणजे बटाट्याला. तर इथे बटाट्याचं फिलिंगसुद्धा झालेलं आहे, थंड करायला ठेवलं आहे. आणि तव्यावरती ना मी सगळे ब्रेड आधी ना शेकून घेतले, तूप लावलेलं आहे बटरच्या जागी. आणि आता ब्रेड शेकवल्यानंतर ना त्यांना चटणी लावून घेतले, दोन आधी करून घेते म्हणून दोघांना मी ब बरोबर सेम टू सेम सगळं चटणी वगैरे लावून घेतलेली. आणि जी जी स्लाईस आहे ना ते दोघांवरती सुद्धा ठेवून घेणार आहे. ह्या ह्या चीज हे जर नसेल तर ग्रेड केलेला चीजसुद्धा आपण वापरू शकतो. तर इथे जी फिलिंग आहे ना बटाटा आणि बीटची ती थंड झालेली आहे, ती अप्लाय करून घेतली पूर्ण ब्रेडला. आणि जो कटिंग केलेला कांदा आहे ना तो वरतून कच्चाच ठेवलेला आहे, त्यावरती आणखीन ना काकडी स्लाइस एकदम पातळ ठेवलेली आहेत, म्हणजे ना खायला पण छान वाटते. आणि हा कच्चा कांदा आणि काकडी आहे ना एकदम भारी लागते, मस्तच. वरतून ना चाट मसाला थोडासा टाकलेला आहे. आणि दुसऱ्या साईडचा जो ब्रेड शेकवलेला होता त्याला मी सॉस टाकलेला आहे, केचप, टोमॅटो केचप. तर असा झालेला आहे टोस्ट सँडविच. आणि पुन्हा तव्यावरती तूप लावलेलं आहे आणि खरपूस असे ना शेकून घेतले दोन्ही बाजूने बघा.
द एक जास्त वेळ लागत नाही आणि भाज्या पण व्यवस्थितपणे आतमध्ये शिजून जातात. तर इथे मी दोन्ही ब्रेड आहेत ना ते फ्लिप करून घेते आणि छान असा डार्क कलर आलेला आहे थोडं ह्या ब्रेडला, दुसरे ब्रेड रेडी करेपर्यंत. तर इथे स्वराच्या टिफिनचे मस्तपैकी टोस्ट सँडविच झालेले आहेत, जे की दुपारपर्यंत म्हणजे ब्रेकफास्ट ब्रेक होईपर्यंत काही जे म्हणजे क्रिस्पी राहणार नाही, पण काय आहे ना मुलांची आवड असते. तर इथे मी कट करून दिलेले आहेत, कारण की तो मला म्हणाला की मम्मी कट करून दे, नाहीतर मग ते सगळे फ्रेंड्समध्ये वाटून जाईल, मला कमी राहील. <laughs> म्हणून मी ते कट करून घेतलेले नाही. ते आमच्या ब्रेकफास्टची तयारी करते. तर इथे बघा एकदम व्यवस्थितपणे कलर आलेला आहे पहिल्यापेक्षा. तर मी आता नाश्ता करून घेणार आहे, कारण की गरम गरम टोस्ट सँडविच खाण्यामध्येच मजा असते आणि आपण हे सर्व पोटासाठीच तर करतो, तर मग पोटाचा आधी विचार केला पाहिजे. ब्रेकफास्टसाठी रेग्युलरप्रमाणेच मी असा वेळ काढत नाही, पण जेव्हा माझ्या आवडीचा नाश्ता असतो ना तर थोडासा मी वेळ काढून ना ब्रेकफास्ट करून घेते. हार्डली पाच मिनटं लागतात. कधी कधी मी किचनमध्येच उभ्यानेच करून घेते, पण नाश्ता कंपल्सरी करून घेते, कारण की खूप धावपळ होत असते, त्यामुळे पोटभर नाश्ता झालाच पाहिजे, बरोबर आहे की नाही? तर इथे मी पापलेट आणलेले होते बुधवारी, त्यामुळे ते फ्रीजरमध्येच होते. डोकं वगैरे होतं, शेपूट वगैरे होतं, त्याचं ना पापलेटचं आंबट बनवलेलं आहे. पुन्हा तुमच्याबरोबर ही शेअर करेनच मी रेसिपी. तिखट डाळ झालेली आणि हे ना स्वरला खूप आवडतं, म्हणजे अंडा फोडून मसाल्यामध्येच सुकं असं बनवायचं, खूप खूप आवडतं त्याला, म्हणून मी त्याच्यासाठी ते बनवलेलं आहे. आजचा टिफिन इथे मी पॅक करते हजबंडचा. तर इथे पापलेटचा आंबट आहे, सोबतच ना थोडंसं सॅलड दिलेलं आहे. मी आज ना नाचणीची भाकरी बनवलेली आहे आणि तिखट डाळ आहे, थोडंसं फ्रूट आहे आणि भात आहे. तर आजचा इथे टिफिन पूर्णपणे रेडी झालेला आहे. माझ्या टिफिनमध्ये ह्यातलं काही घेतलेलं नाही आहे. मी घेतलेला आहे फोडणीचा भात, जो की मला खूप आवडतो. <laughs> एनी टाईम द्या, माझा तो फेवरेट आहे. तर इथे टिफिन वगैरे सर्व पॅक झालेले आहेत आणि आता मी निघणार आहे, मी तयारी करणार आहे मला ऑफिसला निघण्याची. सॅटर्डे व्लॉग आहे, मिनी व्लॉग आहे, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, यूट्यूब आणि इन्स्टावाले फॉलो करा आणि छान छान कमेंट्स करा. तर पाऊस नुकताच येऊन गेला होता आणि ट्रेन पकडणं म्हटल्यानंतर खूप डिफिकल्ट असतं. तर ट्रेनमध्ये खूप मेहनत करून आम्ही दोघी चढलेलो आहोत. ही माझी जुन्या सोसायटीमधली बेस्ट बेस्ट फ्रेंड आहे श्रुती, तर ती मला भेटलेली आहे, भेटतच असते अधूनमधून, तर आज तिला व्हिडिओमध्ये घेतलं. चला मग व्हिडिओ मी इथेच एंड करते. मी आता पोचलेली आहे ऑफिसला. खूप भारी असं स्ट्रगल करून पोचलेली आहे आणि कितीही खावत ना दगदग एवढी होते की ना भूक लागतेच लागते. ते सकाळचं खाल्लेलं असतं ते पूर्णपणे विरघळून गेलेलं असतं. त्यामुळे मी ऑफिसमध्ये गेल्यानंतर अर्ध्या तासानंतर हा फ्रूटचा ब्रेक घेतेच घेते. चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, take care.